मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पैसे 15 ते 29 ऑगस्ट दरम्यान बँक खात्यात जमा होणार. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी काही नवे बदल केलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी महिलांना ह्या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन केलेलं आहे. ह्या योजनेत अंमलबजावणीसाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. योजना सुलभतेने राबवण्यासाठी जिल्हास्तरावर काही बदल करण्यात आले असून महिला व बालकल्याण विभागाने नव्या शासन निर्णयानुसार विधानसभा क्षेत्रीय निहाय समिती स्थापना करण्यास मान्यता दिली आहे. राज्य सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुलभ करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान महिलांना ह्या योजनेचा लाभ थेट बँक खात्यात मिळण्यासाठी काम सुरू आहे. नव्या शासना नियमानुसार जिल्हाधिकारी विधानसभा क्षेत्रीय निहाय समिती गठीत करीतील, ज्यात 3 अशासकीय सदस्य असतील, त्यापैकी एक अध्यक्ष असतील. अध्यक्ष आणि 2 सदस्यांची निवड पालकमंत्र्यांद्वारे केली जाईल. त्यामुळे योजना विधानसभा मतदारसंघात अधिक गतिमान व सुलभपणे राबवली जातील. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.